प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपण इथे आपल्यासोबत संजय पुराम जे आहे, जे माजी आमदार राहिलेले आहेत, आपण एक जाणून घेऊ की काय नेमकं समीकरण असणार आहे आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचं. संजय भाऊ, खूप खूप धन्यवाद आपला आपण वेळ दिला.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
संजय भाऊ, सर्वात अगोदर तर विधान परिषदेची निवडणूक झालेली आहे, त्यात महायुतीचे चांगले म्हणजे जे आहे निवडून आलेले आहेत. काय एक सांगणार काय त्यावर?
विधान परिषद झाकी है, विधानसभा बाकी है. आणि त्याच्यामुळे विरोधकांना जे वाटायचं, महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटायचं की आम्ही खोटं बोलून लोकसभेमध्ये जास्तीत जास्त जागा जिंकलो, पण आता खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातील जनतेला समजलेलं आहे की काँग्रेसवाले खोटे बोलून मतदान घेत आहेत आणि म्हणून त्याचा तो एक चित्र आपल्याला विधान परिषदमध्ये पाहायला मिळालं.
भंडारा साकोली येथील परिणयजी फुके जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत ते पण विजयी झालेले आहेत. काय एक आपलं एक हे असणार आहे त्यांना?
परिणयजी फुके हे आमचे नेते आहेत आणि परिणयजी फुके हे निवडून येणे आमच्या भंडारा गोंदिया जिल्ह्यासाठी गरजेचं होतं आणि तेच आमच्या पक्षाने केलेलं आहे, आमच्या पक्षश्रेष्ठीने केलेलं आहे. आणि निश्चितच त्यांच्या निवडून आल्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, जनतेमध्ये एक उत्साह आहे आणि तो उत्साह कायम राहणार आहे.
आता आपण सांगितलं की विधान परिषद तो झाकी है आणि विधानसभा अभी बाकी है, तर काय सांगणार कशा प्रकारचं एक समीकरण असणार आहे या विधानसभेला?
बघा, आमचं असं आहे की आम्ही खोटं बोलत नाही, भारतीय जनता पार्टी खोटं बोलत नाही, काँग्रेसवाले खोटे बोलतात हे त्यांचा चेहरा पूर्ण भारताने पाहिलेला आहे आणि महाराष्ट्राने पण पाहिलेला आहे. आमचा मुद्दा विकासाचा आहे, आम्ही विकासावर मतं मागणार आहोत आणि विकासावर मत मागत असताना त्यांच्यासमोर आम्ही केलेले काम आम्ही सांगणार आहोत, आम्ही दाखवणार आहोत की बघा, काँग्रेसनी 60 वर्षामध्ये केलेलं काम आणि भारतीय जनता पक्ष महायुतीने ह्या 10 वर्षामध्ये केलेलं काम याच्यामध्ये तफावत संपूर्ण जनतेला दिसणार आहे. जनता सुज्ञ आहे, जनता समजदार आहे. यानंतर मतदान करणारा वर्ग आहे तो सदसद विवेक बुद्धीचा वापर करून तो मतदान करणार आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जसं केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी आहेत तसं राज्यामध्ये सुद्धा महायुतीची सरकार येणार.
आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं, इथे स्थायी जे आमदार आहेत काँग्रेस पक्षाचे ते एक निष्क्रिय आमदार असे घोषित झालेले आहे. काही प्रकारचे कामं नाही आहेत, विकास कामाकडे बिलकुल लक्ष नाही. काय सांगणार?
खरं म्हणजे तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आज आम्ही माजी आमदार असताना देखील आज जनतेमध्ये आपण जातो आहे, जनतेच्या सुखदुःखामध्ये आपण भाग घेतो आहे, जे अडीअडचणी आहे ते सोडवण्याचं काम करतो आहे. पण मी जेव्हा पूर्ण विधानसभेत फिरत असताना मला एक चित्र दिसला की सामान्य जनता या विद्यमान आमदारापासून खुश नाही आहे. सामान्य जनतेचे कामं त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये केलेले नाही अशा जनतेमध्ये चर्चा आहे. जनतेच्या या विद्यमान आमदारावर अजिबात विश्वास राहिलेला नाही आणि त्याच्यामुळे निवडणुकीची वाट या आमगाव विधानसभेतील जनता बघत आहे.
कोणकोणत्या प्रकारचे कामं रखडले आहेत असं आपल्याला वाटतं?
मी 2014 ते 19च्या दरम्यान जेव्हा आमदार असताना माझे एकच लक्ष होता की जगातले आदिवासी माझ्या मतदारसंघात सालेकसा तालुक्यातील कचारगड येथे येतात आणि त्याच्यामुळे त्या कचारगड देवस्थानचा विकास झाला पाहिजे हा माझा मुख्य हेतू होता, उद्देश होता आणि त्याच्यात मी जवळपास सफल पण झालो. दुर्दैवाने 2019चं मला हार स्वीकारावा लागला, पण माझा जो स्वप्न होता तो अर्धवट राहिला की कचारगडला अ दर्जा श्रेणी मिळवून देणे, कचारगडमध्ये भक्तांची सोयी सुविधा करून देणे, राहण्याची, पिण्याच्या पाण्याची, जेवणाची हे सर्व सुविधा करून देणे अशा प्रकारचा माझा स्वप्न आहे. आणि भविष्यात जनतेने संधी दिल्यावर तो स्वप्न जो माझा आहे तो जनतेचा स्वप्न आहे, तो मी पूर्ण करणार आहे. दुसरा, पालांदूर गाव आहे देवरी तालुक्यात, एक चुंबली म्हणून गाव आहे, आदिवासी 100% गाव आहे. त्या गावामध्ये जाण्या येण्यासाठी पूल नाही आहे, तो देखील काम राहिलेला आहे, तो पण मला प्रायोरिटीने पूर्ण करायचा आहे. तिसरा की या आदिवासी क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून आपले सर्वसामान्य लोक म्हणजे यांची मांग आहे की लहान मोठे मध्यम प्रकल्प असायला पाहिजे. तर त्याच्यासाठी म्हणून आपण सालेकसाच्या कुवा ढासला आपण सिलेक्ट केलेला आहे, भविष्यात तो देखील आपण करणार आहे जे माझ्या हातून राहिलेले आहेत. चौथा, देवरीला MIDC आहे, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कारखानदारांना आमंत्रण करून जास्तीत जास्त उद्योग कसं सुरू करता येईल ते देखील माझ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रयत्न आहे. पाचवा, जे 19 ते 24च्या दरम्यान जे माझ्या हातचा जो विकास काम अर्धवट राहिला होता, रोड रस्ते, ते देखील आता आपल्याला पूर्ण करायचे आहे. जवळपास मी आमदार असताना दरवर्षी 70 ते 80 किलोमीटर मी रस्ता बनवायचा, परंतु या 5 वर्षामध्ये साधा रोड नाही बनवू शकले. हे आत्ता सध्याच्या विद्यमान आमदार ही नामुष्की आहे. सरकारमध्ये असताना जर करू शकले नाही तर म्हणजे चांगली गोष्ट नाही आहे.
हा त्रास बघूनच आता जे आमगाव देवी विधानसभा क्षेत्रातील जी जनता आहे ते कुठेतरी जनमानसाचा नेता संजय पुराम यांच्याकडे आशेच्या नजरेने बघत आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला काय एक संदेश आपला असणार आहे?
मी सर्वसामान्य घरचा मुलगा आहे. माझे वडील कुठल्याच पदावर नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन या विधानसभेचा वेगळा दृष्टिकोन आहे आणि मला गरिबीची जाणीव आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे काय अडचण असू शकतात मी समजू शकतो आणि म्हणून माझ्या जनतेला एक आव्हान आहे की आज मी माजी आमदार असताना देखील तुम्ही जिथे हाक माराल तिथे मी पोहोचतो, तुम्ही तिथे बोलवाल तिथे मी येतो, तुमच्या कुठल्याही कामात मी सहज जातो आणि त्याच्यामुळे जनतेचा आज माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. विद्यमान आमदाराचा वरचा जो विश्वास होता जनतेच्या इथल्या तो पूर्ण उडून गेला आहे. माझ्याकडून अनेकांचे अपेक्षा आहेत की निश्चितच संजय पुरामजी काही ना काही करतील. मी जनतेला एकच विनंती करतो, जी चूक तुम्ही 2019 मध्ये केली ती चूक पुन्हा 2024 मध्ये करू नका. मी तुमचा साधारण कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीने मला 2014 ते 19ला सांभाळलं त्याचप्रमाणे 2024ला सुद्धा तुम्ही मला सांभाळा. भविष्यात उरलेले काम मी पूर्ण करेन, एवढं मात्र मी सर्व जनतेला आश्वासन देतो.
तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं आपल्यासोबत संजय पुरामजी जनमानसाचे नेते यांनी सांगितलं की कशा प्रकारे कोणकोणते विकास कार्य रखडले गेले आहेत आणि कोणकोणते विकास कार्य पूर्ण करायचे आहे. सोबतच जनतेला एक आव्हान सुद्धा केलं की मागच्या वेळेला जी चुकी केली ते या वेळेला करू नका आणि 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांना साथ द्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9. नमस्कार.